नमस्कार मैत्रिणींनो, 4 वाजल्यापासून ब्लाऊज कट करायला बसले. हा ब्लाऊज जवळजवळ अर्धा पाऊण तास कटिंग करायला गेला. हे डायमंडवरचा मगाशी व्हिडिओ टाकला होता. आणि बघा त्याच्यानंतर हे 3 2 5 म्हणजे टोटल 6 ब्लाऊज कट केलेत. आणि बघा इकडे एवढे ब्लाऊज राहिलेत, 1 2 3 4 5 6, अजून 7 ब्लाऊज मला कटिंग करायचे आणि त्याच्यानंतरच झोपणार आहे. आज दिवसभर मी फक्त कटिंग कामच केलं आहे आणि उद्या दिवसभर ब्लाऊज शिवायचे. अजून तिकडे भरपूर राहिलेत ब्लाऊज शिवायचे, पण हे 2 दिवसाची एवढी ऑर्डर ही कंप्लीट करून द्यायची. तेव्हा हा दिवाळीचा सीझन कसा तरी निसतो. रोजचे 4-4 5-5 तरी ब्लाऊज शिवायला लागतात. हे बघा किती पसारा झालाय घरात. आता हा सगळा पसारा आवरायला तासभर जाईल. हे बघा लय गोंधळ होतो ब्लाऊज कट करता.